न्यायालयाने राहुल गांधी असो, सोनिया गांधी असो की चिदंबरम असो, त्यांच्या थोबाडीत तमाशा मारला. गेली काही वर्ष फक्त वोट बँक म्हणजे मुस्लिमांना खुश करण्यासाठी भगवा आतंकवाद आणि भगवा आतंकवाद सिद्ध करण्यासाठी त्यांनी साध्वी साधूंना पण आरोपी बनवलं. न्यायालयाने आज सांगितलं हे सगळं बोगस होतं, खोटं होतं. सोनिया गांधी, राहुल गांधींनी, काँग्रेसनी देशाची माफी मागितली पाहिजे. हिंदू कधी आतंकवादी नव्हते आणि पाकिस्तानहून आलेले जे अतिरेकी असतात त्यांना हिंदुस्थान कधी क्षमा करणार नाही.
दुसरं म्हणजे तो जो बॉम्बस्फोट झाला होता त्यावेळेला साध्वी प्रज्ञा सिंगांचं नाव आलं आणि तिथून पुढे हे भाजपच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत लिंक जोडण्यात आली होती.
म्हणून मी आपल्याला जसं सांगितलं की यांना फक्त सत्ता सत्तासाठी vote bank vote bank vote बँकसाठी मुस्लिम म्हणू नये आणि त्यासाठी त्यांनी हिंदूंना देशद्रोही म्हणायची सुरुवात केली. भगवा आतंकवाद म्हणजे हिंदूंना देशद्रोही म्हटलं, त्यासाठी साधू संत, मग साध्वी प्रज्ञा असो, अरे सैन्याचे कर्नल पुरोहित यांना पण हे बदनाम करण्यापूर्वी गेले. परवा पण आपण बघितलं ना, संसदेत काँग्रेसच्या एका खासदाराने त्यांनी स्पष्ट हे म्हटलंच ना की ऑपरेशन सिंदूर हा तमाशा आहे. दुर्दैव आहे या देशात की असं राजकारणी आहे. ओके,
मुंबई बॉम्बब्लास्टचे सुद्धा लोक सुटलेत, त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे आपलं मग?
मुंबई बॉम्ब ब्लास्टमध्ये खालच्या न्यायालयाने त्यांना सजा दिली होती आणि आता सर्वोच्च न्यायालयाने पण त्याला स्थगिती दिलेली आहे.
नाही, पण त्यांना निर्दोष सोडलेलं आहे ना.
सर, तुम्ही राज्यसभेत कधी दिसणार आहात?
नाही नाही त्या निर्दोष मुंबई बॉम्बब्लास्टच्या लोकांना सोडलं आहे न्यायालय, इकडे न्यायालय आहे तिकडे न्यायालय, तर याबद्दल काय आपलं म्हणणं आहे? दोन्ही ठिकाणी न्यायालयच आहे.
दादा, तुम्ही एकदा पत्रकारांना अधिकार आहे प्रश्न विचारायचा, मी उत्तर दिलं, संपला तो विषय.
सर, तुम्ही राज्यसभेवर आता कधी दिसणार आहात?
मी रोज राज्याच्या सभेत असतो, जनसभेत असतो.
बरं, आज
आज पण तुमच्या समोर तुमच्या सभेत आहे, तो एक वेगळा अधिकार आहे.
आज नाही आज आपण पुन्हा विभागीय आयुक्ताची भेट घेतली, नेमकं काय काय विषय काय होता आणि काय चर्चा झाली आज?
पण सर, पण सर, तुमची संधी पुन्हा एकदा.
जे आपण पाहिलं होतं दोन हजार चोवीसमध्ये कायद्यात सुधारणा झाल्यानंतर अचानक पंचवीस वर्ष, तीस वर्ष, पासष्ट वर्ष आणि नाईन्टी सेवन पर्सेंट मुस्लिम परिवाराचे विलंबित जन्म प्रमाणासाठी दोन लाख चोवीस हजार अर्ज आले होते.
त्यातले बेचाळीस हजार एकशे नव्वद बेकायदेशीर देण्यात आले होते, ते राज्य सरकारने रद्द केले. ते रद्द केलेले सर्टिफिकेट परत प्राप्त करण्यासाठी मोहीम सुरू झालेली आहे, त्याचा पाठपुरावा करण्यासाठी इथे आलो होतो. आपल्याला दुसरंही माहीत आहे की रुग्णालयाने बेकायदेशीररित्या एक लाख नऊ हजार विलंबित जन्म प्रमाणपत्र दिले होते, त्यातही सुधार करण्याचा मोहीम सुरू आहे.
अ, मालेगाव स्फोटाचा जो तपास जो होता हेमंत करकरे यांच्याकडे होता आणि इम्तियाज जलील त्यावर म्हणतात की अ, त्यांची हत्या करण्यात आली म्हणून थेट आरोपच केला तुमच्या.
मुद्दा आता असा आहे की न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर ह्यातनं जे त्यांचे ऑब्झर्वेशन आहेत की साध्वींना बाकी लोकांना जे त्यात त्यांचा त्यांना आरोपी बनवण्यात आले, हे एक षडयंत्र होतं.
सर, एकंदरीत तुमची धावपळ पाहता उज्ज्वल निकमपेक्षा तुम्ही चांगलं काम राज्यसभेवर करू शकले असते. तुमची संधी हुकली आहे का सर? तुम्ही राज्यसभेत कधी दिसणार आहात?
मी तीनशे पा
म्हणजे निष्ठावंताला भाजपमध्ये न्याय कमी दिसून राहिला आजकाल.
तुमच्यावर अन्याय होतोय असं वाटतंय का?
मी तीनशे पासष्ट दिवस राज्याच्या जनसभेत असतो आणि जो जनतेद्वारा आणि भाजपचा कार्यकर्त्यांद्वारा काम करण्याची संधी, अधिकार मिळाला आहे, त्यात मला जास्त आनंद आहे.
पदावर असताना चांगलं काम करता येईल असं वाटत नाही का आपल्याला?
मला जास्त आनंद आहे आणि त्यामुळे मी जास्त परफॉर्म करू शकतोय, जास्त चांगल्या रीतीने सेवा करू शकतोय.
तुम्ही एकीकडे एवढं मोठ्या प्रमाणात काम करताय, सगळे एवढे प्रकल्प करता, पक्षासाठी हे करताय, मात्र दुस तुमच्याच याच्यामधले काही म- मंत्री त्यांच्यावर आरोप होतोय होतोय आरोप घेऊन सुद्धा त्यांना पुन्हा मंत्रिपद दिले जाते.
धन्यवाद.
मात्र तुम्ही एवढं करून सुद्धा तुमच्यावर अन्याय दिसत नाही का मग?
मला असं वाटतं की या संबंधी तुम्ही इथले जे ज्यांचा आरोप होत होते ते त्यांना त्याला विचारा.